सरकार एका बाजूला लाडकी बहीण सांगताना दुसरीकडे महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत. अंबादास दानवे. उरण येथील यशस्वी शिंदे प्रकरणानंतर राज्यभरात खळबळ उडालेली असून नागरिक आणि महिला सुरक्षेवरून संताप व्यक्त केलेला आहे. 25 जुलै रोजी बेपत्ता असलेल्या यशस्वी शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा मृतदेह पनवेल रेल्वे स्थानकाजवळ झाडीत आढळला आणि यावरून संताप व्यक्त होत असताना आज सोमवार 29 जुलै शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि किशोरी पेडणेकर यांनी यशस्वी शिंदे हिच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका करत सरकार एका बाजूला लाडकी बहीण सांगते आणि दुसरीकडे महिलांवर अत्याचार होत आहेत असं वक्तव्य केलेलं आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी यशस्वी शिंदे हिच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यावेळी अंबादास दानवे म्हणाले, अतिशय दुर्दैवी घटना उरणमध्ये घडलेली आहे. पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. दुर्दैवी पद्धतीने या मुलीची हत्या झालेली आहे आणि या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. ही घटना ज्या पद्धतीने घडली त्यावरून ती व्यक्ती तिची हत्या करण्यासाठीच या ठिकाणी आली होती. अजूनही आरोपी सापडलेला नाही. पोलीस आपलं काम करत आहेत. मला वाटतं येणाऱ्या 48 तासात पोलीस आरोपीला पकडू शकतात. मी यामध्ये राजकारण आणणार नाही, फक्त पीडितेला न्याय मिळावा ही माझी मागणी आहे, असंही ते म्हणाले.
काय आयुक्तांनी सांगितलंय, काय नक्की चर्चा झाली?
आयुक्तांनी तर तपास गतीनं करतो हे सांगितलेलं आहेच, पण मुद्दा असा आहे की या राज्यामध्ये लाडकी बहीण अशा गवगवा होत असताना आपल्या बहिणीवर अशा पद्धतीने अत्याचार होतोय, ही एक सगळ्यात महत्वाची घटना आहे. म्हणजे एकीकडं लाडकी बहीण, लाडकी बहीणचा मोठा गवगवा, पण आपल्या बहिणीच सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. असं असताना आम्ही संघटना म्हणून निश्चित पोलिसांच्या मागे तपास लवकर व्हावा, आरोपींना लवकर अटक करावा ही मागणी होईल. या प्रोसेस पोलीस कंप्लीटही करतील. परंतु आज राज्यामधील ज्या बहिणी आहेत, आपल्या महिला आहेत, त्यांच्यामध्ये जे असुरक्षिततेची भावना आहे त्याचं काय? कारण सरकार कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत सरकार जागरूक नाही हे स्पष्ट होत आहे. आम्ही त्या हेतून मान्य पोलीस आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. पोलीस आयुक्त काय करणार? सरकार मजबूत असलं तर सगळ्या गोष्टी मजबूत होत असतात, परंतु आपल्या लाडकी बहीण फक्त पोस्टर पुरतं मर्यादित आहे आणि लाडक्या बहिणी रोज त्यांचा जीव घेतला जातो, अशा प्रकारची स्थिती. महत्वाची मागणी आमची आहे, त्याला कोणतंही राजकीय स्वरूप आम्ही देऊ इच्छित नाही, पण ज्या मुलींची, ज्या आपल्या बहिणी त्यांची हत्या झाली, ती त्यांच्या कुटुंबावर ज्या वेदना होत्या त्या आम्ही आज बघून आलेलो आहे. आणि म्हणून जर ह्या वेदना थोड्या का होत नाही कमी का, त्या तर कमी होणारच नाही, पण करायचं असेल तर सगळ्यात आधी आरोपींना अटक झाली पाहिजे.
तुम्ही असं म्हणता की पोलिसांचा तपास सुरू आहे,
आरोपींना ताबडतोब अटक करा, त्याच कामासाठी पोलीस आयुक्तांकडे आलो.
गृहमंत्र्यांशी काय तुमचं पर्सनली बोलणं झालेलं आहे?
बोलूया आता एकदा सगळी माहिती घेऊन गृहमंत्र्याशी बोलू. मला वाटतं गृहमंत्री काय करणार आहे?
तशा राज्यपाल कधी आता त्याची वाट बघतो नवीन, त्यांच्याशी भेटतो.
एका तरुणीवर वार केलेले आहेत रॉडने.
मला हेच सांगायचं आहे ना, मी हेच सांगितलेलं आहे, रिपिटेशन करत नाही, परंतु हे फक्त नवी मुंबईत नाही, महाराष्ट्रात अशी स्थिती आहे. ठाण्यामध्ये असं घडलं, मुंबईमध्ये असं घडलं आणि महिला या राज्यातल्या सुरक्षित आहेत का हाच प्रश्न मी या निमित्तानं सरकारला करतो.
हिट अँड रनच्या प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात.
Bureau report, SBN Marathi, Uran.